मध्यम लहरी 1305 किलो हर्ट्सवर श्रोते हो, आपण ऐकत आहात Akashwani Parbhani केंद्राचं प्रसारण. 6:05 झाली आहेत. नमस्कार Parbhani अंतर्गत ऐकूयात कार्यक्रम विचारशलाका. या कार्यक्रमात आज आपण ऐकणार आहोत समाजभान याविषयी प्राध्यापक डॉक्टर नयनकुमार आचार्य यांचे विचार. ऐकूयात कार्यक्रम विचारशलाका.
आत्महितासह जपती समाजभान जे, आनंदाने नित्य जगती धरणी भूषण ते. श्रोते हो, नमस्कार. मानव हा एक समाजशील प्राणी आहे. त्याच्या सर्वांगीण विकासात इतर समाज घटकांचे मोलाचे योगदान असते. एकटा माणूस किंवा एकटी व्यक्ती काहीच करू शकत नाही. त्यासाठी सामाजिकता हवी असते. समाजाचे उन्नयन हे समाजावर व सामूहिक शक्तीवर अवलंबून असते. याउलट जे काही घडते ते पशूंचे असते. पशु हे एकटे राहू शकतात. त्यांना आपल्या प्रगतीसाठी इतरांच्या मदतीची क्वचितच गरज भासते. म्हणून मानवाने आपल्या व्यक्तिगत व पारिवारिक जीवनासोबतच समाजभान जपावयास हवे. सामाजिक जाणीवेची पवित्र भावना अंतःकरणी बाळगत आत्महितासोबतच समाजहितासाठी जे जे प्रयत्नशील असतात त्यांचे जीवन सार्थक मानले जाते. आत्मभान म्हणजे स्वहिताचे भान जपणे, तर समाजभान म्हणजे समाज व राष्ट्रहिताचे भान जपणे. जशी आपण आपली व आपल्या कुटुंबाची आणि घरादाराची काळजी वाहतो, तशीच समाजातील सर्व घटकांची देखील काळजी वाहणे गरजेचे ठरते. जसे माझे व्यष्टीरूप घर, तसेच समाज हे समष्टीरूपी घर. जितकी वैयक्तिक धनसुरक्षेची चिंता, तितकीच सामाजिक व राष्ट्रीय संपत्तीची जपणूक. हे विश्वची माझे घर हे उदात्त भाव हृदयी जोपासत स्वार्थाला परार्थात रूपांतरित करणे हीच समाजसेवेची भावना. समाजभान बाळगण्याची हीच तर प्रवृत्ती. माणूस स्वार्थापोटी आज कोणत्या थराला जातो आहे? माझे ते मला मिळावे हे ठीक आहे, पण दुसऱ्यांचे सुद्धा मलाच मिळावे ही कोणती रीत, ही कोणती वृत्ती आहे? यालाच तर आसुरी प्रवृत्ती म्हणतात. अशा वृत्तीमुळे मानवात पशुत्व जागृत होते. माणूस हा दिशाहीन बनतो आणि त्याबरोबरच समाजातील घटक सुद्धा भिन्न मार्गाने जाऊ लागतात, वेगळ्या वळणाने जाऊ लागतात, दिशाहीन होतात. मी आणि माझे कुटुंब या विचारासोबतच मी आणि माझा मानव समाज हा विचार नको का? मनाची व्यापकता व हृदयाची उदारता रुंदावली की भारत माझे घर असे भासू लागते. या देशातला प्रत्येक नागरिक हा माझा भाऊ आहे. प्रत्येक महिला ही माझी भगिनी आहे, ही माझी ताई आहे. जिथे जिथे जाईन मी तिथे तिथे माझी भावंडे. अशा प्रकारची भावना आज समाजात रुजावयास हवी आणि यासाठी प्रत्येक घटकाने प्रयत्न करावयास हवा.
प्रत्येक वस्तूची काळजी, सामाजिक घटकांच्या रक्षणाची जबाबदारी ही आपली असते. ही राष्ट्रीय संपदा ही माझी आहे असा भाव हृदयी बाळगून जे जगतात त्यांचे जगणे सामर्थ्यशाली असते, त्यांचे जगणे सफल मानले जाते, त्यांच्या जीवनातून सद्गुणांचा सुगंध दरवळत असतो आणि म्हणूनच ते समाजभान बाळगणारे समाजाचे खरे दिव्य पुरुष असतात. आपली भारतीय संस्कृती आणि आपल्या इतिहासात अशा असंख्य महापुरुषांनी समाजासाठी एक एक क्षण अनमोल असा क्षण वेचला आहे आणि म्हणून अशा महापुरुषांच्या पदचिन्हावर चालत सूर्या चंद्र मसौ इव या भावनेने आम्ही संतांचं अनुकरण करूया. महाजनो येन गतः सपंथा, मोठी माणसे ज्या मार्गाने पाऊले उचलतात त्यांच्या मार्गाने जाणे म्हणजे खऱ्या अर्थाने समाजाच्या, राष्ट्राच्या कल्याणासाठी प्रगत होणे होय. ही सामाजिक भावना ज्याच्या अंगी रुजते आणि जो समाजासाठी काहीतरी कार्य करतो तोच खरा मानव होय. चला तर मग समाजभान बाळगत आपण सामाजिक जीवनात जगण्याचा प्रयत्न करूया, यातच खरे सौख्य आहे.
श्रोते हो, आत्ताच आपण नमस्कार Parbhani अंतर्गत विचारशलाका हा कार्यक्रम ऐकलात. या कार्यक्रमात समाजभान याविषयी प्राध्यापक डॉक्टर नयनकुमार आचार्य यांचे विचार ऐकले.